सध्या सगळीकडे लोकसभेचे वारे वाहू लागले आहेत. छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादमधून मोठी बातमी समोर आली आहे. एमआयएमकडून विद्यमान खासदार Imtiyaz Jaleel यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ऑल इंडिया ए मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी ही उमेदवारी जाहीर केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या जागेवरून उमेदवारी देणार आहेत. अद्याप ठाकरे आणि शिंदेचा उमेदवार ठरलेले नाही. मात्र महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला जाणार आहे, तर महायुतीकडून ही जागा शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जलील यांच्या विरोधात इतर दोन उमेदवार कोण असणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.